वाशिम जिल्ह्यातल्या Karanja lad येथील गुप्तधन प्रकरण. या गुप्तधन प्रकरणातल्या तीन आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. दारव्हा येथील न्यायालयामध्ये ॲडव्होकेट जुनेद खान यांचा युक्तिवाद. दारव्हा पोलिसांना दारव्हा येथील गुल्हाने पेट्रोल पंप याच्याजवळ विहिरीमध्ये सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी एका व्यक्तीचा मृतदेह आढळला होता. पोलिसांनी या मृतदेहाची चौकशी केली असता मृत व्यक्ती नामे देवराव रामजी बदुकले, वय बावन्न वर्ष, राहणार शिवाजी चौक, दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथील असल्याचे निष्पन्न झाले होते. दारव्हा पोलीस व यवतमाळ गुन्हे शाखेने अचूक तपास व चौकशी करीत विहिरीमध्ये सापडलेल्या मृत व्यक्तीचा Karanja lad येथील गुप्तधनाच्या घटनेशी अचूक धागा जोडला होता. या गुप्तधन प्रकरणामध्ये पोलिसांनी एकूण तीन आरोपी ताब्यात घेतले होते. तीनही आरोपींना सात ऑक्टोबर पर्यंत दारव्हा येथील न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली होती. दारव्हा पोलिसांकडून सात ऑक्टोबर रोजी परत तीनही आरोपींना विद्यमान न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता ॲडव्होकेट जुनेद खान यांनी न्यायालयासमोर युक्तिवाद केला. ॲडव्होकेट जुनेद खान यांच्या मते दारव्हा पोलिसांनी झिरो एफ आय आर दाखल करून हे प्रकरण Karanja lad शहर पोलीस स्टेशनकडे वर्ग करायला पाहिजे होते, कारण दारव्हा पोलिसांना दारव्हा येथे एका व्यक्तीचे मृत शरीर आढळून आले होते. मात्र दारव्हा पोलिसांच्या तपासानुसार घडलेली संपूर्ण घटना ही Karanja lad येथेच घडली होती. मृतक व्यक्तीचा कारंजा येथे गुप्तधन काढण्यात आलेल्या स्थळीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी महाराष्ट्र नरबळी कायद्याअंतर्गत कार्यवाही केली होती. त्यामुळे ही संपूर्ण घटना कारंजा येथील असल्यामुळे हे प्रकरण कारंजा पोलिसांना वर्ग करणे जरुरीचे होते. मात्र तसे न करता हे प्रकरण दारव्हा पोलीस अंतर्गतच तपासाधीन ठेवण्यात आले होते. ॲडव्होकेट जुनेद खान यांच्या माहितीनुसार सात ऑक्टोबर रोजी या प्रकरणातील तीनही आरोपींची विद्यमान न्यायालयाने चौदा दिवसांसाठी न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी केलेली आहे.
आज दिनांक सात ऑक्टोबर रोजी कारंजा शहरातील गुप्तधनच्या गुप्तधनाच्या प्रकरणात तीन आरोपींना पोलिसांनी कारा विद्यमान दारव्हा न्यायालयात हजर केले. त्या आरोपींना त्या त्यांच्यावर जे आरोप आहे की कारंजात गुप्तधन काढण्याच्या प्रयत्नात एका व्यक्तीचा मृत्यू झाला, अशा प्रकारे त्यांच्यावर आरोप आहे. त्यात नर महाराष्ट्र नरबळी कायद्याचे सुद्धा कलम लावण्यात आलेले आहे. या प्रकरणात अगोदर पोलिसांनी पहिल्यांदा दारव्हा कोर्टात त्यांना हजर केलं, त्यावेळेस त्यांच्या आर्ग्युमेंटवर त्यांनी जेव्हा पोलीस कोठडी मागितली होती आठ तारखेपर्यंत, त्यावेळेस आम्ही पहिल्यांदा आक्षेप नोंदवला होता की जी दारव्हा पोलिसांनी एफ आय आर रजिस्टर केली आहे ती मुळात त्यांनी झिरोमध्ये एफ आय आर रजिस्टर करून कारंजा शहर पोलीस स्टेशनला वर्ग करणे आवश्यक होते.
कारण आमचा प्रथमदर्शनी आक्षेप असा होता की एफ I आरचे आरोप जे आहेत, त्या एफ I आरमधले जे आरोप आहेत की घटना जी आहे ती कारंजा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली आहे. गुप्तधनासंबंधी खड्डा तिथं कारंजा शहराच्या हद्दीत खोदण्यात आलेला आहे आणि कथित व्यक्तीचा मृत्यूसुद्धा कारंजात झाला, अशा प्रकारे जे आरोप आहेत. त्यामुळे कारण कारंजा शहर पोलीस स्टेशनला ती जर एफ आय आर दाखल झाली असती तर त्या हद्दीत दाखल झाला तर प्रॉपर आलं असतं, असा आमचा आक्षेप होता. दारव्हा पोलिसांनी झिरोमध्ये एफ आय आर रजिस्टर करून ती कारंजा शहर पोलीस स्टेशनला वर्ग करणे अपेक्षित होते, पण तो त्यांच्या तपासाचा भाग आहे. त्यांना जे योग्य वाटले ते त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या तपासाबाबत आम्हाला काही कमेंट्स नाही करायचे. दुसरा असा आहे की त्यांनी जी पोलीस कोठडी जी मागितली होती पहिल्यांदा, ती आठ तारखे आठ ऑक्टोबरपर्यंत मागितली होती. विद्यमान न्यायालयाने त्यांना सात तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिली होती, आज तारखेपर्यंत, जी सात तारखेपर्यंत. ज्या आज त्या सात तारखेला त्या तिन्ही आरोपींना, विनेश रामजीभाई कारिया व इतर दोन आरोपींना, शिर्डे आणि नेवारे, त्यांना हजर करण्यात आलं व आज विद्यमान न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडीतून न्यायालयीन कोठडीत चौदा दिवसांकरता रवानगी केलेली आहे.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.